नमस्कार सर्वांना, ऐक भिडू या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आज रोजी आलेलो आहोत महालक्ष्मी सरस बांद्रा येथे, ज्याचं जे एक्झिबिशन आहे हे BKC ground येथे आयोजित केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून 500 पेक्षा जास्त समूह यामध्ये आलेले आहेत. यामध्ये हा जो पेंडॉल आहे यामध्ये संपूर्ण वातानुकूलित याच्यामध्ये याची व्यवस्था करून केलेली असून यामध्ये जवळपास तुम्ही बघू शकत आहात आजूबाजूला की खूप वेगवेगळ्या प्रकारचे वैविध्यपूर्ण इथे उत्पादने समूहाचे ते आलेले आहेत. यामध्ये आपल्याला एक विशेष असा एक समूह आपल्याला इथं दिसलेला आहे, ज्याचा नंबर आहे B138, ज्याचं नाव आहे rajmata jijau स्वयंसहायता समूह. यामध्ये एक चांगल्या प्रकारचा एक नॅचरल पद्धतीचा आपल्याला इथे खायचं तेल जे म्हणतो आपण ते आपल्याला इथे दिसत आहे. तर आपण याबद्दल आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. नमस्कार ताई, परिचय थोडक्यामध्ये द्या.
नमस्कार सर. रेणुका लक्ष्मण टेकाळे, बुलढाणा, राहणार भुमराळा, तालुका लोणार.
ताई, आपल्याकडे कोणकोणते प्रोडक्ट्स आहेत आम्हाला त्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती द्या.
आमच्याकडे 4 प्रोडक्ट्स आहे. एक तीळ तेल अर्धा लिटर मध्ये पॅकिंग.
तिळाचं तेल आहे, ओके. हे करडीचं तेल दिसत,
करडई तेल,
हे करडीचंच आहे का? हे पण 5 लिटर मध्ये, हे 1 लिटर मध्ये सुद्धा आहे.
हे करडी 5 लिटर मध्ये, हे 1 लिटर मध्ये.
हे आहे शेंगदाणाचं तेल,
हे शेंगदाणा
हे 1 लिटर मध्ये आणि 5 लिटर मध्ये उपलब्ध आहे.
1 लिटर मध्ये, 5 लिटर मध्ये. सूर्यफूल तेल
हे सूर्यफुलाचं तेल 1 लिटर आणि 5 लिटर मध्ये उपलब्ध आहे.
5 लिटर.
हे बनवण्याची पद्धत ताई थोडक्यामध्ये सांगा.
हे आम्ही कोल्ड प्रेस मशीन आमच्याकडे उपलब्ध आहे. तेल मशीन मधून थंड येतं, गरम येत नाही आणि नॅचरल पद्धतीने बनवतो. केमिकल नाही, मिलावट नाही, रिफाईंड नाही.
हे जे तेल आहे यामध्ये कोणतीही भेसळ नाही, यामध्ये कोणतेही केमिकल्स वगैरे ऍड केलेले नाही. हे संपूर्णतः चांगलं नॅचरल पद्धतीने बनवलेलं, कोल्ड प्रेस पद्धतीने बनवलेलं थंड ऑइल आहे. ठीक आहे. जर तुम्हाला हे जर तेल जर घ्यायचं असेल तर ताई आपण ऑनलाईन सुद्धा याची ऑर्डर आपण उपलब्ध करून देऊ शकता का?
हो.
यासाठी काही आपला काही कॉन्टॅक्ट नंबर,
9822516299.
जो ताईने जो नंबर दिलेला आहे यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट जर घ्यायचं असेल तर तुम्ही इथे महालक्ष्मी सरसला येऊन सुद्धा शकता. जे मुंबईमध्ये आहेत ते इथं बी पेंडॉल जो आहे, बी हँगर जे म्हणतो आपण, त्यामध्ये B138 rajmata jijau स्वयंसहायता समूहामध्ये येऊन तुम्ही हे प्रोडक्ट विकत घेऊ शकता. Thank you ताई.
धन्यवाद.